नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आज होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज मी पुरणाची डाळ टाकली दोन वाट्या, नीट केली आणि टाकली उकळत्या पाण्यात. असं शिजवत राहायचं. थोडंसं तेल टाकलं, घरची डाळ आहे ही. थोडंसं तेल टाकलं आणि किंचित हळद टाकली. घरची डाळ मऊ छान शिजते. असं शिजवायची. स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ, हॅप्पी होळी. हे पुरण असं शिजवून घेतले. आता याच्यात आम्ही साखर टाकली शिजवताना, साखरेचं आहे पुरण. आणि ही अशी मऊ कणिक मळली. आता बघा, आता पोळ्या करते बघा. अशी चांगली असं भिजवायची, मऊ होतात पोळ्या मग. बघा मी कशी करते ते बघत राहा. बघा असा उंडा घेतलाय, असा करायचा आणि यात असं पुरण टाकायचं. असं एवढं हे बघा, बघू शकता, असं पुरण टाकायचं आणि असं भरायचं. बघू शकता. बघा असा पोळपाटावर कपडा टाकलाय, असा कपडा गोल कट करून घेतलाय आणि असा टाकून आणि असा आता लाटत राहायचं. हलवार लाटत राहायचं म्हणजे पोळी फुटत नाही. असे काठ लाटायचे म्हणजे जाड होत नाही पोळी. हलक्या हाताने असं पूर्ण काठापर्यंत जातो पुरण. बघा अशी झाली. आता तव्यावर टाकू. आता तव्यावर तेल टाकले असं, हे असं टाकून टाकायचं. बघा फुगली का नाही चपाती.
बघा फुगलेली मऊ चपा पोळी. बघा पोळी कशी फुगते आमची, आहे का नाही? बघू शकता बघा मोठ्या मोठ्या पोळ्या फुगलेल्या. असा उंडा भरायचा म्हणजे पोळी असं चांगली. हे तूप लावलेलं बघा, तुपाची पोळी. तुपाची पोळी बघा आता कशी फुगली, मऊ. बघा हे पण तुपाचीच आहे. दिसते का फुगलेली पोळी? तूप टाकून केलेल्या पोळ्या. बघा हे पण फुगली. भजे पण तळून घेतले, थोडं लईच थोडं लालसर झालं. सगळे अशा गरम पोळ्या करून घेतल्या, टम फुगलेल्या पोळ्या. तर गरमागरम अशा काढायच्या, मऊ होतात. बघा ही पण पोळी फुगलाली, फुगली का मस्त गरमागरम पोळी. अशी गरम फुगली. चला आमच्या पुरणाची पोळीची तयारी झाली. ताट वाढून घेते. हे भजे, भजे थोडं तेलकट सोडा जास्ती पडला. आणि ह्या पोळ्या, ह्या तूप, पापड, भात, सॉरी पापड नाही. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या तुपाची धार सोडायची पोळीवर, मस्त लागते पोळी. अशी टाकत राहायची, असं टाकायचं. ह्याच्यावरती पण असंच टाकायचं. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत राहा. होळीला पोळी केलीच पाहिजे, तर तवा इतर वेळेस नाही केलं तर चालतं, पण ह्या होळीला पोळी करायला पाहिजे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. हॅप्पी होली सगळ्यांना, होळीच्या खूप खूप शुभेच्छा. या जेवण करायला. आवडले तर कमेंट्स करून सांगा काय चुकलं तर पण. हे अशी ठेवते.